हे झक मराई शादी बनाई जीवाला तरास, ऐसी बायको मिली थर्ड क्लास ग, ऐसी बायको मिली.
हा, आट्यावर पैसे ठेवून आल्या, आता झोपते निवांत, आता काही टेन्शन नाही.
खेळ मांडला मांडला.
होयच्या गावात, बायकोनं रात्री पण पैसे टाकलेत वाटतं. पण असू दे, आता बरोबर घावत्या. हा, येस, बायकोनं आतापर्यंत माझ्या खिशातलं चोरून चोरून साठवलेलं सगळे पैसे मला गावलं. येस.
अहो, माझे आहेत पैसे ती.
कुठलं तुझं पैसे? माझ्या खिशातलं चोरून साठवलेलं पैसे दी.
मी साठवलेत ना, मग माझे आहेत पैसे ते.
हा, मी साठवलेत ना, माझे पैसे. कुठलं तुझं पैसे?